अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 4 जून. पाण्यामध्ये मासा झोपी जाय कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हाची कळे. भाग 1. मासा ऑक्सिजन कसा घेतो हे विज्ञानाला माहीत झाले. त्याला खवले असतात, त्यातून तो पाण्यातील ऑक्सिजन शोषून घेतो. मात्र पाण्यामध्ये मासा झोपतो कसा याचा शोध लागणे अजून बाकी आहे. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, पाण्यातला मासा झोपी जाय कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हाची कळे. काही दुःखे जी जन्मजात आलेली असतात ती भोगावीच लागतात. एकदा शरीराला वळण पडले की ते शरीर सारा त्रास सहन करत असते. निसर्ग त्याला त्याप्रमाणे जगण्याची बुद्धी व मनाची तयारी करून देत असतो. पाण्यातला मासा खरेच कसा झोपतो हे जर तुम्हाला कळायचे असेल तर केवळ त्याचा जन्म घेतल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. कोणी म्हणेल, जिथे पाणी स्थिर आहे तिथे तो झोपेच्या वेळेला जात असेल आणि त्याला आवश्यक तेवढी झोप घेऊन पुन्हा वाहत्या पाण्यात येत असेल. अर्थात या गोष्टीला मान्यता कोणी द्यावी हे सिद्ध झाले आहे का? जगामध्ये हे कोणी पाहिले आहे का? विज्ञानाने ते मान्य केले आहे का? विज्ञानाला जे मान्य नाही ते आपण प्रवचनात सांगायचे नाही. एक जण तर म्हणाला, पाण्यातला मासा झोपी जाय कैसा, कापून खसा खसा खावे त्यासे. मग आपल्याला कळते पाण्यातला मासा कसा झोपतो. काय यांची बुद्धिमत्ता आणि काय यांचा विनोद. तर दुसरा त्यावर म्हणतो कसा, प्यावा त्याचा रसा तेव्हाची कळे. रस्यावरून झोपेचा शोध लागत असता तर याला भारतीय विज्ञान मंडळाचा अध्यक्ष केला असता. मग तू असा फुटकळ विनोद का करत फिरला असतास?
अशा लोकांना कीर्तन कळत नाही, भजन कळत नाही, नामस्मरण कळत नाही. खाणे हाच त्यांचा व्यवसाय व खाणे हेच त्यांचे जीवन व खाऊन खाऊन मेला हेच त्यांचे वर्णन. कोणतीही गोष्ट आपल्याला समजण्यासाठी आपण त्याला हृदयाने समजून घेणे गरजेचे आहे. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमान आकळो येई. बहु दुधड जरी झाली गाय म्हैस तरी होय काय कामधेनू. आपल्याला कोणत्याही योनीचा अथवा कोणत्याही ज्ञानाचा जर खरेच अनुभव घ्यायचा असेल तर त्या योनीत आपल्याला जावे लागेल, ते संपूर्ण ज्ञान घ्यावे लागेल, तरच या गोष्टीची पुरेपूर माहिती किंवा महिमान आपल्याला कळून येईल. याला म्हणायचे तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण. ते गुण आपण स्वीकारल्याशिवाय त्या गोष्टीतील खरी खुमारी कळणार नाही किंवा त्याचा खरा अर्थ कळणार नाही किंवा सत्य ज्ञान बाहेर पडणार नाही. अलीकडे खूप नवीन जातीच्या गायी म्हशी विज्ञानाने जन्माला घातल्या आहेत. त्यांची सिमेंट्स तयार केलेली आहेत. तुम्हाला कोणत्या जातीचे पैदा करायचे आहे तसे इंजेक्शन द्यायचे म्हणजे टोचायचे. खिलारी गाय, खिलारी कालवड, खिलारी खोंड, जर्शी गाय, होस्टन गाई जशी तुम्ही टोचाल त्याप्रमाणे पुढे पैदास होते. हा विज्ञानाने लावलेला शोध आहे. ज्ञान हे पूर्वीचेच आहे. त्याचा शोध लागले की तो वैज्ञानिक होतो. तर आपण पाहत होतो तुम्हाला हवी ती पैदास आपण त्या जनावरांना सुई टोचून प्राप्त करून घेऊ शकतो. आपल्याला हवे असणारे सर्व गुणधर्म त्याच्यामध्ये प्राप्त होतात. त्यामुळे अनेक दुधारू जातीची पैदास निर्माण झालेली आहे. या खूप दुधारू एक एक गाय एका एका वेळेला 25, 30 ते 40 लिटर दूध देऊ शकते. अशा दूध देणाऱ्या गायी शेतकऱ्याला समाधान देतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.